आजपासून नव्या मुंबई मध्ये सुरू झालेलं आहे वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती करणे टोल फ्री लाईन च्या माध्यमात या संदर्भातली माहिती प्राप्त करून त्याच्यावर कारवाई करणे जे काही संदिग्ध आहेत त्यांच्यावर कारवाई करणे आणि मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे अशा प्रकारे हे कॅम्पेन चालणार आहे नवी मुंबईपासनं सुरू झालेलं आहे पुढे इतरही ठिकाणी हे कॅम्पेन चालणार आहे रक्ष विरुद्ध एक मोठी लढाई देशामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झाली आहे आणि महाराष्ट्रात देखील आपण ती लढाई लढतो लड� आहे आज नवी मुंबई में ड्रग्स फ्री नवी मुंबई इस अभियान की शुरुआत की गई है इसके तहत बड़े पैमाने पर लोगों में जागृति करना जो संदिग्ध है उनके ऊपर कार्रवाई करना और विशेष रूप से हमारी नई पीढ़ी ड्रग्स से दूर रहे इसके लिए प्रयास इस माध्यम से हम करने वाले हैं प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में पूरे देश में जो ड्रग्स के खिलाफ एक मुहिम चल रही है उसमें महाराष्ट्र भी बड़े पैमाने पर सम्मिलित है और नवी मुंबई से ये जो कैंपेन हमने शुरू किया है पूरे महाराष्ट्र में एक बड़ी लड़ाई ड्रग्स के खिलाफ हम लड़ने जा रहे हैं सोशल मीडिया के माध्यम से ड्रग्स की बिक्री के लिए जाते हैं प्रमुख जनता में असं लक्षात आलेलं आहे की मोठ्या प्रमाणात आपण पेडलर्सवर कारवाई केल्यानंतर आता वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट प्लेस तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे सोशल मीडियावरनं त्या ठिकाणी ऑर्डर्स प्लेस करायच्या कुरिअरच्या माध्यमातून डिलिव्हरी करायची अशा अनेक गोष्टी लक्षात येत आहेत त्याच्याही विरुद्ध आपण मोहीम उघडलेली आहे त्यामुळे असं आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं जे अपराधी आहेत ते आणण्याचा प्रयत्न करतात पण त्यांचे ज्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पोलीस शोधून काढतायत आणि त्यांच्यावर कारवाई चाललेली आहे आपण बघितलं असेल मुंबई आणि नवी मुंबई या दोन्ही आयुक्तालयाने गेल्या वर्षभरामध्ये ड्रग्जच्या विरुद्ध विक्रमी कारवाई केली असं आहे की पंजाब सारखं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये ड्रग्जचा प्रादुर्भाव वाढवण्याचा प्रयत्न चाललेला आहे पण त्याच्याविरुद्ध आज जर आपण इफेक्टिव्हली कारवाई केली तर ते आपण थांबवू शकतो ती कारवाई आम्ही सुरू केली शरद गौरव का नहीं सर गौरव जैसी कंपनी है तो बहुत बड़ी ऐसा है कि सोशल मीडिया सोशल मीडिया को भी एक नए मार्केट प्लेस के रूप में देखा जा रहा है और जब पेडलर्स के ऊपर कार्रवाई होती है तो सोशल मीडिया का उपयोग करके कुरियर का उपयोग करके ड्रग डिलीवरी करने का प्रयास करते हैं नई-नई चीजें वो कर रहे हैं लेकिन उसके खिलाफ हम लोग भी प्रशासन राज्य शासन नशामुक्त ह्या कॅम्पेन ची सुरुवात आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते केलेली आहे याचे अम्बॅसेडर प्रसिद्ध सिने अभिनेते श्री जॉन एब्राहम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आमचा या कॅम्पेनच्या माध्यमातून प्रयत्न आहे की नशामुक्तीच्या दृष्टिकोनातून हे जे अवेअरनेस आहे हे संपूर्ण नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या परिसरामध्ये शेवटच्या माणसापर्यंत विद्यार्थ्यापर्यंत पोचावं जेणेकरून कोणीही नशा करू नये ह्यामध्येच पोलीस सुद्धा जी काही कारवाई करत असते ह्या पेडलर्सवर तीसुद्धा आम्ही स्केलअप करतो आहोत त्याची पण स्ट्रेथनिंग आम्ही आता करीत आहोत आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य या कॅम्पेनचं हे आहे की आपल्याला सर्वसामान्य जनतेलासुद्धा आम्ही ह्या कॅम्पेनमध्ये सहभागी होण्याची विनंती करत आहोत आपल्या विरुद्ध आपल्या शेजारी शाळेच्या भोवती किंवा आपल्या एरियामध्ये नुकतंमध्ये कुठेही आपल्याला जर कोणीही ड्रग्स सेल करत असताना जर आपल्याला आढळलं तर कर कृपया करून आम्हाला डबल एट टू एट वन वन टू वन वन टू या नंबरवर अॅनॉनिमस लिपोट आपलं नाव न सांगता आम्हाला कृपया करून इन्फॉर्मेशन द्यावे जेणेकरून पोलीस त्याच्यावर तात्काळ कारवाई करतो गेल्या दोन वर्षभरात जवळजवळ साठ कोटीच्या जवळपास ड्रग्ज आम्ही पकडलेला आहे हस्तगत केलेला आहे परंतु त्याहीपेक्षा जास्त महत्वाचं आहे की खूप मोठ्या प्रमाणात या ड्रग्जचा नाश सुद्धा झालेला आहे आणि त्याहीपेक्षा मोठी बाब म्हणजे हे ड्रग पेडलिंग करणारे हजाराच्या वर लोक हे गेल्या दोन वर्षभरात आम्ही मायदेशी पाठवलेले आहेत जेणेकरून आणि त्यांचं मॅपिंग सुद्धा केलेलं आहे प्रयत्न के हा आहे की आपल्याला नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचा संपूर्ण परिसर हा ड्रग फ्री करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही लोकांना अपील करतोय की ह्या सर्व कॅम्प मध्ये आपण सहभागी व्हावं